हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझा सकाळचा चहा वगैरे करून झालेला आहे, मिस्टरांना नाश्ता दिलेला आहे. तर मिस्टरांची काही दिवसाकरिता सुट्टी आहे, सो त्याच्यामुळे मला सकाळी सकाळी स्वयंपाकाची गडबड वगैरे काही नसती. स्वयंपाक मी जरासं लेटनी करते. तर आणि गौरीचं स्कूल सुद्धा लेटनीच असतं, त्याच्यामुळे एवढी काही गडबड नाही आज. तर मग आता करायची आहे मला देवपूजा. देवपूजानंतरच मग मी स्वयंपाक वगैरे करीन. तर तरी सुद्धा मी डाळ भाताचा कुकर लावलेला आहे. आता करायची आहे मला देवपूजा आपली दररोजची. देवपूजा झाल्यानंतर स्वयंपाक करणार आहे. स्वयंपाकामध्ये आज मेनू आहे वांग्याचं भरीत करायचंय आणि गौरीला डब्याला भेंडीची भाजी सुद्धा द्यायची आहे आज. तर भेंडीची भाजी, वांग्याचं भरीत, डाळ भात, चपाती असं मेनू आहे. तर वांग्याचं भरीत सुद्धा तिला खूप आवडतं, पण ती खाणार आहे घरी आणि डब्याला भेंडीची भाजी, चपाती असं द्यायचं आहे. तर चला आपण करूया स्वयंपाकाला सुरुवात. आणि आधी पहिला मी देवपूजा करते तर आणि मग स्वयंपाक करते. तर चलो.
तर इथं मी ना तेल लावले मस्त वांग्याला आणि भाजायला ठेवले. डायरेक्टली गॅसवर ठेवलं, माझ्याकडे दुसरी जाळी वगैरे नाही आहे. आणि मी काळं वांगं नाही घेतलेलं आहे, हिरवं वांगं घेतलेलं आहे वांग्याच्या भरितासाठी. आणि छान असं वांगं भाजतं आहे तोपर्यंत मी कांदा आणि टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण हे सर्व मी कट करून घेते. छान असं वांगं भाजून घेतलं सगळं. टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, आलं लसूण मी पेस्ट नाही असं डायरेक्ट किसून टाकते. आणि वांगासुद्धा छान असं भाजून त्याच्यावरचं सगळं साल काढून घेतले आणि छान असं मॅशसुद्धा करून घेतले. त्याच्यात किडा वगैरे असं छान असं बघूनच मी घेतलं होतं अगोदर. तर इथं आता डायरेक्ट मी फोडणी घालणार आहे. तर कढई ठेवले, 2 चमचे तेल टाकले. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी दिली आहे. आणि डायरेक्ट मी हिरवी मिरची टाकायच्या ऐवजी व्हिडिओच्या चक्करमध्ये ना आधी कांदाच टाकून बसले. असं होतं कधी कधी असं असं माझ्याकडून. आणि नंतर टाकला मी कढीपत्ता. तर कढीपत्ता मी नंतरच टाकते, कारण तो तेलात टाकला ना चटचट उडतो अंगावरती आणि सगळीकडे तेलाचे शिंतोडे होतात, म्हणून मी असंच टाकते नंतर. स्वतः कांदा भाजते, मग आता मिरची तर टाकायची राहिले तर जाऊ दे, कांदा भाजते तोपर्यंत मिरचीसुद्धा आपली भाजून जाईल, कारण बारीक बारीकच कट केलेली आहे मिरची, असं काही एवढा प्रॉब्लेम येणार नाही. आणि छान असं मी कांदा परतून घेते. आलं लसूणसुद्धा टाकला आहे मी त्याच्यामध्ये, कट करून टाकला आहे, पेस्ट वगैरे नव्हती माझ्याकडं आणि कट करून घेतला आहे, ठेचून वगैरे नाही घेतलं आहे मी. छान लागतं असं सुद्धा आल्यानंतर आणि दाताखाली लसूण आल्यानंतर तसा छान लागतो. सो लालसर होईपर्यंत कांदा छान असं मी भाजून घेतला. त्याच्यामध्ये थोडंसं नंतर मीठ टाकलं होतं मी, जेणेकरून कांदा पटकन भाजावा यासाठी. आणि थोडंसं वरतून मग टाकलं आहे टोमॅटो. आणि टोमॅटो आणि कांदा छान असं परतोय तोपर्यंत मी पीठसुद्धा चपात्याचं मळून घेतलं होतं. आणि टोमॅटो कांदा आपला छान असं भाजून झाले. आता त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मसाले. मसाल्यांमध्ये मी फक्त धना पावडर आणि थोडीशी आपला मसाला टाकला होता, जो की आपण दररोज भाजीला वापरतो तो मसाला थोडासा टाकला होता. माझ्याकडं घरकुलचा मसाला आहे, तोच मी वापरते दररोज, त्याची भाजीला टेस्ट छान येते. आणि मसाला वगैरे टाकून घेतला, छान असं परतून घेतलं. आणि जे की आपण वांगं बारीक करून ठेवलं होतं, मॅश करून भाजलेलं, ते टाकून घेतलं, छान असं मिक्स करून घेतलं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. इथं मीठ टाकलेलं दिसलं नाही, कारण मी नंतर टाकलं आहे मीठ. चवीपुरतं मीठ टाकून छान असं परतून घेतलं मिक्स. आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर वरतून टाकली. एक नंबर लागतं हे ज्वारीच्या भाकरीसोबत, तुम्ही खाऊ शकता, लई छान लागतं ज्वारीच्या भाकरीसोबत. पण आमच्यात ज्वारीची भाकरी गौरीला नाही आवडत, मग तिच्यासाठी वेगळं माझ्यासाठी वेगळं, म्हणून मी ज्वारीची भाकरी काही केली नव्हती, चपातीसोबतच खाल्लं आम्ही. सो चपातीसोबतसुद्धा छान लागतं. आणि छान असं मी परत मिक्स करून 10 मिनटं वाफ काढली, मस्त झालं होतं वांग्याचं भरीत. आणि गौरीच्या डब्यासाठी मी बनवली होती भेंडीची भाजी आणि चपाती. ते काही मी बनवलेलं शेअर नाही केलं, नाहीतर व्हिडिओ खूप खूप मोठा झाला असता आणि तुम्हीसुद्धा बोर झाले असते बघायला. सो इथं भेंडी करून घेतली, चपाती पण करून घेतली. आणि संध्याकाळच्या वेळी अजून एका फ्रेंडच्या घरी माझ्या हळदी कुंकू होतं, सो मी तिकडं जाण्याचीच तयारी करत होते. इथं मी छान अशी साडी नेसली होती आणि छान हलकासा मेकअप केला होता, जास्त काही मेकअप मला येत नाही, तुम्हाला माहितीच आहे. सो बघत होते, थोड्याशा क्लिप वगैरे घेतल्या, फोटोज काढले छान असं. आणि हेअरस्टाईल वगैरे माझी नेहमी अशीच असते, मला अशीच आवडते, साधी सिंपल एकदम. आणि लॉंग मंगळसूत्र घातलं होतं काळ्या मण्यामधलं, खूप छान दिसत होतं. आम्ही तिघी चौघीजण निघालो होतो माझे फ्रेंड्स आणि हे इके फ्रेंडचं हे मुलगा आहे. आणि माझी गौरी ना ट्युशनला गेली होती, त्याच्यामुळं ती तुम्हाला दिसत नाही आहे इथं. सो तिला खूप मिस केलं आम्ही, तिलासुद्धा खूप आवडतं असं जायला. सो आम्ही निघालो. हे क्यूट बेबी ना खूप छान दिसत होतं आणि त्यालासुद्धा खूप असं बाहेरचे लाईट्स वगैरे बघून ते ना खूप एन्जॉय करत होतं, सगळीकडे बघत होतं आणि हसत होतं. स्वामीनी आणि त्याची छान अशी मज्जा चालली होती. आणि हा शौर्य आहे ना, सगळीकडे बघत होता, उड्या मारत होता. असं त्याला वाटत होतं कुठं पळू आणि काय, पण गाड्या येतात ना, तर त्याचा हात पकडला होता, तर सोड हात असं बोलत होता.
तर फायनली आम्ही पोचलो तिच्या घरी आणि छान अशी तिनं रांगोळी वगैरे काढली होती दारात छोटीशी. आणि बायका बायका जमल्यानंतर काय होतात आपल्या गप्पा, मस्ती, मजा, खासी, हे सर्व छान वाटतं. सगळेजण एकत्र आल्यानंतर वेळ जातो तेवढाच आपलं बोलणं होतं, एकमेकींशी गप्पा मारणं होतं, खूप छान होतं. ते वातावरणच एक वेगळं होऊन जातं बायकां बायकांमध्ये. आणि बायकां बायकामध्ये आलं की आपण फोटोज, रील वगैरे काढतो, तसं गप्पा मारतो. तसंच माझंसुद्धा चालू होतं. छोटासा व्हिडिओ घेतला, त्यानिमित्तानं बोलणं झालं छान असं, चहा नाश्ता झाला, हळदी कुंकाचा कार्यक्रमसुद्धा झाला छान असा. तर
बोलता बोलता कधी वेळा कसा वेळ निघून गेला कळालंच नाही, निघायची वेळ झाली. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.